आपला जो विषय आहे Electrician सेकंड इयर, त्यातला चॅप्टर नंबर वन आपण बघतोय डी सी जनरेटर. याच्यामध्ये आपण बघणार आहे आर्मेचर वाइंडिंग किंवा डी सी जनरेटरचे जे काही भाग आहेत त्याचा पार्ट वनमध्ये आपण बघितलेल्या गोष्टी सोडून पार्ट टूमध्ये आपण ज्या काही गोष्टी राहिलेल्या आहेत जनरेटरच्या पार्टविषयी, भागांच्या विषयी, त्या गोष्टी आपण बघणार आहे. आर्मेचर वाइंडिंग, या ठिकाणी आपल्याला आर्मेचर वाइंडिंगसाठी असणारे स्लॉट्स दिसत आहेत. म्हणजे एक प्रकारे हा एक आर्मेचर कोअरचा व्ह्यू आहे. याच्यामध्ये आपल्याला हे स्लॉट्स दिसत आहेत, स्लॉट्स हे टीथ आहेत, okay, for covering the conductors, म्हणजे कंडक्टर बाहेरच्या बाजूला पडू नये म्हणून त्याचा आकार वेगवेगळ्या पद्धतीनं बनवलेला असतो, तर त्याच्याबद्दल आपण बघणार नाही. तर सुरुवातीला बघा स्लॉट्स आर्मेचर वाइंडिंगबद्दल. आर्मेचर कोअरवर वाइंडिंग केलेली असते, आर्मेचर कोअरवर वाइंडिंग केलेली असते आणि त्याचे जे वाइंडिंग केलेलं असतं हे दोन प्रकारे केलेलं असतं, लॅप वाइंडिंग आणि वेव वाइंडिंग. ह्याचे जे काय महत्त्वाचं कार्य असतं या वाइंडिंगचं, तर त्या चुंबकीय रेषा कट करणं आणि चुंबकीय रेषा कट करून ई एम एफ निर्माण करणं, ई एम एफ निर्माण करणं आणि बाहेरच्या लोडला विद्युत पुरवठा करणं हे या आर्मेचर वाइंडिंगचं महत्त्वाचं कार्य असतं. तर बघा आता वाइंडिंगचे जे काही प्रकार आहेत, लॅप आणि वेव वाइंडिंग, लॅप आणि वेव वाइंडिंग. लॅपचा वाइंडिंग फॅक्टर ए बरोबर पोलची संख्या, म्हणजे ए बरोबर जेवढे काय पोल्स असतील वाइंडिंग फॅक्टर जो असतो, वाइंडिंग फॅक्टर म्हणजे काय की करंट वाहण्यासाठी किती मार्ग आहेत याला आपण म्हणतो वाइंडिंग फॅक्टर. म्हणजेच काय, पोलच्या संख्ये एवढं करंट वाहण्यासाठी लॅप वाइंडिंगमध्ये मार्ग असतात. आणि वेव वाइंडिंगमध्ये काय, वाइंडिंग फॅक्टर ए बरोबर दोन असतो, म्हणजेच काय करंट वाहण्यासाठी याच्यामध्ये दोन मार्ग असतात. तर अशा पद्धतीनं जेव्हा आपण चुंबकीय रेषांच्या मध्ये हा कंडक्टर फिरवतो किंवा हा आर्मेचर फिरवतो, आर्मेचर फिरवल्यानंतर हे वाइंडिंगसुद्धा फिरतं आणि त्या चुंबकीय रेषा या वाइंडिंगकडून कट केल्या जातात, ओके, आणि त्या कट केल्यामुळे याच्यामध्ये ई एम एफ निर्माण होतो. तर हे महत्त्वाचं काम आर्मेचर वाइंडिंगचं असतं. तर सिलिकॉन स्टीलपासून बनवलेल्या कोअरमध्ये आपण वाइंडिंग व्यवस्थित बसवत असतो, त्याच्यावर कव्हरिंग करत असतो आणि त्यानंतर हे मशीन आपण वापरण्यासाठी घेत असतो.
पुढचा जो पार्ट आहे कम्युटेटर. या ठिकाणी आपल्याला कम्युटेटर दिसतोय. हार्ड ड्रॉनपासून हार्ड ड्रॉन कॉपरपासून हा कम्युटेटर बनवला जातो. आता कम्युटेटरचं कार्य काय असणार आहे ते आपण बघूया. आता हे जे आपल्याला पार्ट्स दिसत आहेत तर ह्याला म्हणतो आपण कम्युटेटर सेगमेंट. काय म्हणतो आपण याला? Commutator segment. Okay, तर या ठिकाणी दिसते बघा. तर हे कम्युटेटर सेगमेंट या ठिकाणी जोडलेले असतात. याच्यामध्ये कम्युटेटर सेगमेंट्स असतात अशा पद्धतीनं. तर बघा, या कम्युटेटर सेगमेंटला इन्सुलेटेड केलेलं असतं. म्हणजे हार्ड ड्रॉनपासून बनवलेले जे काही कम्युटेटर सेगमेंट आहेत हे एकमेकांपासून मायकानं काय केलेले असतात, वेगळे केलेले असतात. आता कम्युटेटरचं काम काय असतं बघा, ए सी सप्लायची जी काही निर्मिती झालेली असते आर्मेचरमध्ये त्याचं रूपांतर डी सीमध्ये करण्याचं महत्त्वाचं कार्य हे कम्युटेटरकडून केलं जातं. म्हणजे एक प्रकारे स्प्लिटरिंग म्हणून हा काम करत असतो. तर हे महत्त्वाचं कार्य कॉम्युटेटरचं आहे. आता कॉम्युटेटरवर कॉम्युटेटर रायझर बसवलेला असतो. कॉम्युटेटर रायझर या ठिकाणी आपल्याला दिसते. कॉम्युटेटर रायझर हा जो भाग आहे याला आपण म्हणतो कॉम्युटेटर रायझर. आता कॉम्युटेटर रायझर काय केला जातो, तर जे काही वाइंडिंग आलेलं असतं हे वाइंडिंग या ठिकाणी आपण काय करत असतो, जोडून घेत असतो. ओके, आणि त्यानंतर याचं कनेक्शन आपण कॉम्युटेटर सेगमेंट्सला काय करत असतो, सप्लाय करत असतो. म्हणजे हे राय रायझर काय केला जातो, रायझरकडनं ते वाइंडिंग घट्ट धरून ठेवलं जातं आणि त्याचं कनेक्शन कॉम्युटेटरला करून दिलं जातं. हे काम रायझरचं असतं. म्हणजे वाइंडिंग आर्मेचर वाइंडिंग जे आहे ते घट्टपणे पकडून ठेवणं आणि त्याचं कनेक्शन कॉम्युटेटरला देणं हे महत्त्वाचं कार्य कॉम्युटेटर रायझरचं असतं. ओके, एक्झामला जो क्वेश्चन विचारला जातो तो हा आहे की कॉम्युटेटर कशापासून बनवलं जातं, तर हार्ड ड्रॉन कॉपरपासून बनवतात. आणि त्याचं कार्य काय, तर ए सी विद्युत ऊर्जेचं डी सी विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतर करणं आहे. तर हे महत्त्वाचे पॉईंट्स होते. पुढचा पॉईंट आपण बघणार आहे ब्रश. ब्रश जे आहेत ते कार्बन किंवा ग्राफाईटपासून बनवलेले असतात. कार्बन किंवा ग्राफाईटपासून बनवले जातात. आता या ब्रशचं कार्य काय असतं बघा, लोडला विद्युत पुरवठा करणं हे महत्त्वाचं याचं कार्य असतं. म्हणजे कॉम्युटेटरकडनं जो काही सप्लाय येतो हा कॉम्युटेटरकडून सप्लाय घेणं आणि बाहेरच्या लोडला देणं हे काम कोणाचं असतं, ब्रशचं असतं.
म्हणजे कॉम्युटेटरकडनं सप्लाय घ्यायचा आणि बाहेरच्या लोडला सप्लाय द्यायचा, हे महत्त्वाचं काम या ब्रशचं असतं. आणि कशापासून बनवले जातात? कार्बन आणि ग्राफाईट. हा महत्त्वाचा मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे परीक्षेसाठी. आता ब्रश जे आहेत ते नेहमी एम एन एवरच बसवलेले असतात. कसे बसवलेले असतात? M N A, magnetic neutral axis. काय म्हणतो आपण याला? Magnetic neutral axis. तर या ठिकाणी आपल्याला ब्रशची अरेंजमेंट दिसते. तर ब्रश नेहमी कॉम्युटेटरला घासूनच राहिला पाहिजे, म्हणजे तिथून आपल्याला करंट उचलता आला पाहिजे. मग कॉम्युटेटरला नेहमी तो घासून ठेवल्यामुळं त्याचं झीज होत असते. झीज झालं तरीसुद्धा कंटिन्युअसली त्याचं पूर्ण झीज होईपर्यंत तो कॉम्युटेटरला जोडून राहिला पाहिजे. मग कॉम्युटेटरला तो कम्प्लिटली जोडून राहण्यासाठी आपण काय करत असतो, त्याच्यावर ब्रश टेन्शन देत असतो. म्हणजे स्प्रिंग आपण स्प्रिंग काय करत असतो, त्याच्यावर जोडत असतो, ज्याच्यामुळं ब्रशवर काय होतं, टेन्शन येते आणि त्याचं कन कंटिन्युअसली जे काय कनेक्शन असेल ते कॉम्युटेटरबरोबर राहतं. जर कॉम्युटेटर आणि ब्रशमधलं जर कॉन्टॅक्ट थोडा वीक झाला तर त्याच्यामध्ये स्पार्किंग निर्माण व्हायला चालू होतं. म्हणजे कॉम्युटेटर आणि ब्रशचं कनेक्शन योग्य नसेल तर त्या ठिकाणी आपल्याला स्पार्किंग बघायला मिळतं. जर मिक्सर तुम्ही बघितला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतं की ब्रश जर समजा झिजला असेल किंवा कॉम्युटेटर तुमचा खराब झाला असेल आर्मेचरचा, तर त्या ठिकाणी तुम्हाला स्पार्किंग दिसतं, ठिणग्या दिसतात. ओके, आणि त्या ठिणग्या चांगल्या नसतात, कारण की त्याच्यामुळं काय होतं, लॉसेससुद्धा होतात आणि कॉम्युटेटर मोठ्या प्रमाणात खराब होण्याची शक्यता असते, उष्णता निर्माण होऊन. तर अशा पद्धतीनं या या ब्रशचं कार्य असतं. एंड प्लेट्स. आता एंड प्लेट्स म्हणजे जनरेटरचा फ्रंट अँड बॅकचा जो काही पार्ट असतो, जी प्लेट आपण बसवतो तिला आपण म्हणतो एंड प्लेट. या ठिकाणी आपल्याला आकृतीमध्ये एंड प्लेट दिसते. नट बोल्टिंग करून आपण ते बसवत असतो आणि या, याच्यामध्ये खाच बसवलेली असते. या खाचेमध्ये आपण काय करतो, या खाचेमध्ये आपण बेरिंग बसवत असतो. काय बसवतो? बेरिंग. आणि या बेरिंगमध्ये आपण शाफ्ट बसवतो. ओके, म्हणजेच बेरिंगच्या साहाय्यानं स्मूथ ऑपरेशनसाठी, म्हणजे शाफ्टच्या आर्मेचरच्या स्मूथ ऑपरेशनसाठी आणि तसंच आतलं जे काही मशीन असतं त्या मशीनला, म्हणजे शाफ्टवरचा जो काही भाग असेल तो त्याच्या सपोर्टिंगसाठी काम कोण करतं? End plate. आणि आतल्या मशीनचं संरक्षण करण्याचं सुद्धा काम या एंड प्लेटकडनं केलं जातं. म्हणजे जेव्हा बेरिंग खराब होतात किंवा त्याच्यामध्ये उष्णता निर्माण होते, ते घासतात, वरखाली त्याची मुवमेंट होते, तर त्या ठिकाणी आपल्याला ह्या एंड प्लेट्स रिमूव्ह करून तुम्ही त्या ठिकाणी बेरिंग वगैरे चेंज आउट करून त्याचं ऑपरेशन जे आहे ते स्मूथपणे करू शकता.
तर <coughs> अशा पद्धतीनं या वेगवेगळ्या पार्ट्सचं जनरेटरमधल्या कार्य असतं, ते कशापासून बनलेले असतात मी तुम्हाला सांगितलं. योक ज्या पद्धतीनं काही ठिकाणी कास्ट आयर्नपासून बनवला जातो तशाच पद्धतीनं कास्ट स्टीलपासून बनवला जातो. मग योक कशा मट कोणत्या मटेरियलपासून बनवलेला असतो त्याच्यावर याचं मटेरियल अवलंबून असतं. ओके, तर हे वेगवेगळे पार्ट होते. या वेगवेगळ्या पार्टचं एक स्वतःचं एक कार्य असतं. ते कार्य तुम्हाला माहिती असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला तो कोणत्या मटेरियलपासून बनला आहे आणि त्याचं कार्य काय हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि एक्झामला त्याच्यावरच क्वेश्चन विचारला जातो. ओके, आणि किंवा आकृती दाखवली असेल आणि ह्या आकृती कशाची आहे अशा पद्धतीचा क्वेश्चन विचारला जातो.